किट्टू,
इसको कुछ कुछ कुछ।
यांची मस्ती बघा.
Hello everyone, welcome to Kittu's vlog. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत? मी पण मस्त. तर आज आम्ही चाललो फार्म हाऊसला आणि आज होतं होळीचा पहिला दिवस. तर आम्ही सगळ्यांनी फ्रेंड सर्कलनी डिसाईड केलं की चला आपण म्हटलं उद्या तर होळीच आहे, तर म्हटलं की चला निघूया बाहेर कुठेतरी. तर होळीनिमित्त आम्ही बाहेर गेलो होतो फार्म हाऊसला. तर इथे आमच्या गाडीमध्ये आयांश आणि अधिरा बसलेली होती आणि मी ब्लॉग बनवायच्या आधीच बोलत होती, तर सगळे मध्ये मध्ये करत होते, तर ते काही मला जमलं नाही. तर मग म्हटलं की चला ठीक आहे, नंतर स्टार्ट करते, पण होतच गेलं ते तसंच. आणि समोर गाडी होती कल्याणीची, ते लोक समोरच्या गाड्यामध्ये सोनू आणि कल्याणी आणि अधिराचे पप्पा आणि अयांश अयांशचे पप्पा बसलेले होते आणि आम्ही हे मागे. तर बघा किती छान दिसत होते तिघेही जण मुलं. आणि कसा होता रूट तुम्हाला ते पण दाखवते. आणि चला कंटिन्यू राहा तुम्ही पण सोबतच.
मत यार धक्का दो ना. आया कर यार बहुत आया मत कर.
याची जागा
ले लिया मैंने कहा चिप्स हमको बोल रहा है ले लो बस अभी बस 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 हो गए.
नहीं, मैंने आपको बहुत ज्यादा ले रहा है.
अदीरा पर अदीरा पर अदीरा पहले मेरे को जाने देगा.
ठीक है, फर्स्ट सेकंड थर्ड, ये सबसे last first second third fourth first fifth second first second
नहीं नहीं
तर आता मी आलो ग्रीन ग्रोज फार्म हाऊसला आणि त्यांचा खूप आवाज चालू आहे.
डमरू आ जा.
चलो चलो चलो
हे का आ गए?
यहाँ पर तो बहुत ज्यादा है. यहाँ पर मैं आई थी एक दिन कहीं तो आई थी यहाँ पर
मैं भी आई. ए
आई थी क्या आया था क्या गर्ल ऐसा बोलता है.
मैं तो
चलो चलो हम
किट्टू हैप्पी
ए, हम नानी के घर जाएंगे.
नानी के घर नानी के घर जाना था आज खाना खाने के लिए.
और हम
नहीं
इथे गाडी पार्क करायची आपल्याला. म्हटलं झालं असेल. आले आले.
मम्मा मी स्विमिंग पूल जाऊ. अरे आधी
ए रुको रुको रुको, इतक्या स्पीड मध्ये पाय दुखले आपले.
मम्मी माझ्या
तर इथं आम्ही तिघांनी ट्विनिंग केलेलं आहे. सोनू से हॅलो हॅलो, छान दिसत आहे. आणि इथे कल्याणी आणि मी आहे आणि आम्ही तिघांनी पण ट्विनिंग केलेले आहे आणि छान दिसत आहे. आणि हे पोरांचं झालं, त्यांनी पत हे आणलंय, पिचकारी वगैरे आणलेलं आहे, मस्त खेळत आहे. दाखवते तुम्हाला. हो, पाण्याची तहान लागली पण खूप वेळची. तर इथे प्ले एरिया आहे. हाँ, अभी किती अच्छे से खेल रहे हो सब, खेलो. स्विमिंग पूलला नंतर, आता ते लोक नंतर म्हणताय. कुठं झाड आहे इथे? एक किट्टू बक्षीन वायर वगैरे इकडे. हाय टीम है हमें भजी पकोडे और अर्ध सगळ्यांना
आज उद्या परवा भरले आहे.
कसं आहे भजी, कसा टेस्ट आहे?
हा.
किटू खाऊन बघ कसं आहे. छान आहे, खूप छान आहे.
मम्मा सॉस ना, सॉस ना.
सॉस आहे इथे. हां किट्टू हॅलो कर, हॅलो.
हॅलो, मी बघता स्विमिंग.
उद्या उद्या आता.
अरे मला तो रुको रुको रुको.
अरे ऐसे नहीं, चल जिम मारते का.
तर या या साईडला आम्ही रील्स वगैरे बनवल्या, मस्त शूट्स केल्या आणि इथे होळी पेटत होती, तर मग तिथे गेलो आम्ही आणि खूप डी जे वगैरे लागलो होतं. छान मस्त मजा आली. आणि तर जमेल तर मी हा ब्लॉग उद्याचा पण कंटिन्यू करू शकते. तर चला कंटिन्यू राहा.
पाहून तुला बघशील बरोबर.
तर या साईडला आम्ही फोटो वगैरे काढत होतो. तर मी ते छोटासा मिनी ब्लॉग पण बनवलेला होता. आणि असा होता आमचा आजचा दिवस. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्ही प्लीज नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good night.